पश्चिम बंगाल हिंसा प्रकरण विरोधात अमरावती शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन. पश्चिम बंगाल हिंसा प्रकरण विरोधात अमरावती शहरातील राजकमल चौकात आज एकोणीस एप्रिल शनिवार रोजी दुपारी एक वाजता सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. बजरंग दल, विश्व हिंदू परिषदसह सकल हिंदू समाज बांधवांनी राजकमल चौकात दिल्या जोरदार घोषणा देण्यात आली आहे. पश्चिम बंगाल के हिंदुओं के सम्मान में बजरंग दल मैदान में अशा घोषणाचे फलक हाती घेऊन दिल्या घोषणा दिल्या आहे. पश्चिम बंगाल राज्यात वक्फ कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगाल येथे प्रकरण घडले. हो हो मुर्शिदाबाद येथे भीषण हिंसक वळण लागले. या घटनेच्या विरोधात राजकमल चौकात पश्चिम बंगाल मुख्यमंत्री ममता बॅनर्जी विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी विविध मागण्यांचे आणि पश्चिम बंगाल येथील हिंसक घटनेचे फलक या आंदोलनात दिसून आले. पश्चिम बंगाल येथे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची मागणी. पश्चिम बंगाल हिंसा प्रकरणाची एन आय एच्या वतीने तपास करण्यात यावा. हिंसा घडवून आणणाऱ्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करण्यात यावी. येथे रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांची ओळख पटवून कडक करण्यात यावी. यावेळी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर सुरेश चिकटे, बंटी पारवानी, वासुदेवानंद, गिरीश महाराज, बादल कुलकर्णी, अनिल साहू, निरंजन दुबेसह शेकडो सकल हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
हिंदुओं के ऊपर कत्लेआम करवा रही है. हम सबको एकत्रित होकर पश्चिम बंगाल के हिंदुओं के साथ कंधे से कंधा मिलाकर खड़ा रहना है और ये आवाज उन तक पहुंचानी है कि संपूर्ण भारतवर्ष का हिंदू पश्चिम बंगाल के हिंदू के साथ खड़ा है. समय पड़ेगा तो हम आंदोलन के माध्यम से नहीं, वहां कूच कर कर उन दंगाइयों को प्रत्युत्तर देने के लिए सक्षम है.